इनडायरेक्टली बेनिफिट काय होणार आहे की डी फार्माच्या मुलांची एक वेगळी आयडेंटिटी निर्माण होणार आहे. त्यांच्यामध्ये आत्तापासूनच एक अभ्यास करण्याची, कंपनीचा स्टडी करण्याची, कुठली कंपनी काय आहे, त्यांचे प्रोडक्ट्स काय आहेत, त्यांचे कॉम्पिटिटर्स काय आहेत, याची एक कळत न कळत जी इतके दिवस ही तयारी होत नव्हती ती आता व्हायला लागलेली आहे. त्याच्यामुळे मुलांचा आत्मविश्वास वाढणार आहे, त्यांचा स्वतःचा कॉन्फिडन्स वाढणार आहे, त्यांचं तयारी सुरू होणार आहे. कारण ह्या सर्व कंपन्यांना, चाळीस कंपन्यांना त्यांना फेस करायचं आहे, इंटरव्ह्यू द्यायचा आहे. आपल्याला माहिती आहे की परीक्षा असली, इंटरव्ह्यू द्यायचा असली की आपण जास्त तयारी करतो. आणि ह्या लॉनमध्ये चाळीस स्टॉल्स लागणार आहेत, विविध मान्यवर येणार आहेत, तुम्हाला ऑलरेडी कळवलेलं आहे, पत्रिकेमध्ये पण आहे. यांना देखील की पुण्यातले pharmacy colleges, diploma pharmacy colleges महाराष्ट्राच्या लेवलवरती कशा प्रकारचे उपक्रम आयोजन करते, जेणेकरून संस्था चालकांना देखील बऱ्याचदा त्यांच्याकडे जावं लागतं इंटेक वाढवण्याकरता, परीक्षेकरता. बऱ्याचदा परीक्षा कॉलेज उशिरा सुरू होतात आणि दोन महिन्यातच परीक्षा सुरू होते. तर संस्था चालकाच्या वेदना, मुलांच्या वेदना आणि इथल्या संस्था कशा काम करतात आहेत, तर तिथे देखील सरकारला दरबारे देखील म्हणजे डायरेक्टर टेक्निकल एज्युकेशन असेल, Maharashtra State Board of Technical Education असेल, बाटू हे विद्यापीठ असेल, ह्या सर्वांपर्यंत हा अख्ख्या महाराष्ट्रात मेसेज गेलेला आहे. कारण की बऱ्याचशा संस्था चालक यातले काही आपल्याला कल्पनाच आहेत की डायरेक्टली काही प्रायव्हेट आहेत, म्हणजे परमनंटली अनएडेड, सेल्फ फायनान्स, भारतीय विद्यापीठासारख्या मोठ्या देखील आहेत, जयवंत शिक्षण प्रसारक मंडळी म्हणजे आज ते आज खात्यामध्ये आहे. त्याच्यामुळे हा मेसेज सगळा जाणार आहे आणि किती चांगलं काम इथे चाललंय हे लक्षात घेऊन मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या बाहेर बाकी राज्यामध्ये देखील ही प्रक्रिया डायरेक्टली इनडायरेक्टली सुरू होऊ शकते. कारण महाराष्ट्रामध्ये आणि खास करून पुण्यामध्ये जे विद्येचं माहेरघर असल्यामुळे सर्व महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या ॲडजॉइनिंग स्टेट्समधून, म्हणजे कर्नाटका असेल, छत्तीसगड असेल किंवा मध्य प्रदेश असेल, राजस्थान असेल, तिथून देखील विद्यार्थी खास माझा मुलगा पुण्याला शिकावा, जसं पुण्या मुंबईच्या लोकांना वाटतं की माझा मुलगा लंडनला शिकावा, अमेरिकेला शिकावा, मग ज्याची जशी जशी कॅपॅसिटी असते, ज्याचे जसे जसे कनेक्ट असतात, ज्याचे जसे जसे सिनियर किंवा ज्युनियर्स किंवा रिजनमेट्स पुण्यामध्ये शिकत असतात, त्यामुळे ते इथे येत असतात. तर मला असं वाटतं त्यांच्या मार्फत देखील, फार्मा कंपन्यांच्या मार्फत, कारण फार्मा कंपन्या ह्या ज्या येतात आहेत त्या मोठमोठ्या कंपन्या, त्यांचे नॅशनल इंटरनॅशनल प्रेझेन्स आहे, तिथे देखील कुठेतरी हा बस जातोय. तर मला असं वाटतं की पुण्यातल्या ह्या सर्व फार्मा कॉलेजेसनी, अर्थात आमचंही फार्मा कॉलेज आहे, पण आपलं फर्स्ट इयरच आहे, तुमची मुलं आत्ता प्लेसमेंटला ड्यू नाही आहेत, पुढच्या वर्षी ड्यू होणार आहेत, पण आपलं एक कर्तव्य आपण फार्मसी कॉलेज आपलं देखील असल्यामुळे मी या कार्यक्रमाचं खरोखर मनापासून कौतुक करतो. जे एफर्ट्स घेतलेले आहेत महिनाभर, कालही जगताप सरांना रात्री साडे अकरा वाजता फोन आला की तुम्ही पण काही पत्रकारांना सांगू शकता का, म्हणजे इतकी कळकळ सर्व फॅमिली लाईफ आणि त्यांच्या त्यांच्या संस्था चालकांना देखील त्यांना भरपूर सहकार्य केलेलं आहे. कॉलेजमध्ये रेग्युलर न येत असता बाकीच्या कंपन्यांना संवाद साधण्याकरता, रिक्रुटर्सना साधण्याकरता काही प्लेसमेंट ट्रेनिंग एजन्सी देणार आहेत, अरु अर्जुन देशपांडे येणार आहेत, तो मुलांना एनकरेज करणार आहे की तुम्ही नुसते जॉब नका करू, तर तुम्ही जॉब देणारे व्हा.
तर असं एक रोल मॉडेल पर्सनॅलिटी देणार आहेत. तर मला असं वाटतं की याला आपण जास्तीत जास्त ऑलरेडी एकवीसशे मुलांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, काही स्पॉट रजिस्ट्रेशन पण आहे, पण याच्या मागचा उद्देश जर फ-, आपल्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून जर गेला समाजामध्ये, तर डी फार्मसी विषयी कोर्स करण्याविषयी कोणाच्या मनात शंका राहणार नाही. डी फार्मसीला चांगले दिवस होते आणि आता मोठ्या प्रमाणात आणखी चांगले येणार आहेत असा आत्मविश्वास मुलांमध्ये जागेल. डी फार्मसी नंतर मुलगा बी फार्मसीला सेकंड इयरला देखील ॲडमिशन घेऊ शकतो. काहींना मिळत नाही म्हणून ते डी फार्मसी करत असतात. तर मला असं वाटतं की ह्या उपक्रमाची आपण निश्चितच दखल घ्याल. आपण उपक्रमाच्या दिवशी देखील इथे सकाळी बरोबर साडेनऊ दहा वाजता आला तर नाश्ता आहे, लगेच दहा ते अकरा सर्व सर्व सिनियर लोक संवाद साधणारे विद्यार्थ्यांशी, अकरा वाजता जॉब फेअर सुरू होणार आहे, परत लंच मुलांना अरेंज केलेलं आहे. आणि अशा प्रकारचा जॉब फेअर मला असं वाटतं की पहिल्यांदाच होत आहे की मुलांचं येणं, त्यांचं रा-, खाणं पिणं, राहणं सगळी अशी व्यवस्था करतात आहे. स्पॉट रजिस्ट्रेशन पण ठेवलेले आहेत, ज्या कोणाचं काही कारणामुळे राहिलेलं आहे त्याला आपल्या बातमीच्या माध्यमातून कळणार आहे. तर आपण देखील यावं आणि चार वाजता एक व्हॅलिडेटरी सेशन होणार आहे. जर सकाळी काही कारणामुळे जर नाही जमलं तर आपल्या कलिगला पाठवावं. चार वाजता मुलांचा फीडबॅक घ्यावा तुम्ही की कसं वाटलं जॉब फेअरमध्ये, जॉब मिळाला का, काय प्रश्न विचारले, काय अडचण आली, काय तुझं मत आहे वगैरे वगैरे. आणि तुम्ही त्यातले एक्सपर्ट आहात, आम्ही सांगण्याची गरज नाही, पण फीडबॅक जर घेतला तर मुलांच्या मनातलं जे काही प्रश्न आहेत किंवा जे काही त्यांची, अ, अ, त्यांचं एक मत झालेलं आहे या जॉब फेअरबद्दल, तर आम्हाला जर फीडबॅक मिळाला तर तो इनपुट आम्हाला पुढच्या वर्षीच्या जॉब फेअरमध्ये निश्चित अतिशय उपयोगी ठरेल. तर खूप खूप धन्यवाद. म्हणजे माझ्यातर्फे, सूर्यदत्ता परिवारातर्फे आणि या फार्मा असोसिएशनतर्फे आम्ही आपलं मनापासून स्वागत करतो पुन्हा एकदा. आणि नंतर आता काही लोक बोलतील, आपले काही प्रश्न असेल तर आपण आणखी विचारावे. चहा पाणी ठेवलेलं आहे आपण, झालंय का? Thank you so much. चहा पाणी.
साहेब.
बाईट.